रामकृष्ण बोला महाराज छत्रपती संभाजिनी करून बोलतो बोला बोला तुमचं ते स्टेटमेंट ऐकलं फार दुःख झालं मी सतत भगवानगडाला येत असतो माझा गाव पाटोस तालुक्यामध्ये पिंपळवंडीच आहे आहे आता तुमच्या आमच्या आजोबा बसून वारकरी सार गावच्या काय बोलला समर्थन करता असते देशमुखला मारल्याचं समर्थन करता चुकीचा संदेश जाता तुमच्या कोणी अपेक्षित नाही आम्हाला तुम्ही तुम्ही, ती ला मार ले ले। तुम्ही, तुम्ही, मार तुम्ही ते व्यवस्थित ऐका देशमुखला मारल्याचं समर्थन केलेलं नाही कशामुळे मारलं म्हणजे खंडणी मागायला जाते त्यांना रोखलं आदल्या दिवशी त्या पोरांना किती मारले ते बघितलं म्हणजे तुम्ही एका बाजूला ओढल्यासारखं काम झालं संत महात्माचा संदेश काय पाहिजे समाजाला एकत्र चालेल चालेल तुम्ही एका बाजूला चांगल्या गोष्टी रामकृष्ण बोला महाराज छत्रपती संभाजी करून बोलतो बोला बोला तुमचं ते स्टेटमेंट ऐकलं फार दुःख झालं मी सतत भगवानगडाला येत असतो माझा गाव पाटो तालुक्यामध्ये पिंपळवंडीच आहे पिंपळ बरोबर आता तुमच्या गड्याच्या आमच्या आजोबा वार करी सावरगावच्या काय बोललं नाही साहेब तुम्ही समर्थन करता असते त्याचं देशमुखला मारल्याच समर्थन करता चुकीचा संदेश दादा तुमच्या कोणी अपेक्षित नाही मार तुम्ही तुम्ही ते व्यवस्थित ऐका देशमुखला मारल्याचं समर्थन केलेलं नाही म्हणजे त्यांना कशामुळे मारलं म्हणजे खंडणी मागायला जाते तिथं आणि त्यांना रोखलं आदल्या दिवशी त्या पोरांना किती मारले ते बघितलं का तुम्ही म्हणजे तुम्ही बाजूला ओढल्यासारखं काम झालं संत महात्माचा संदेश काय पाहिजे समाजाला एकत्र चालेल चालेल तुम्ही एका एके बाजूला ओढ लागले एका चांगल्या गोष्टी